बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, बिंदास न्यूज.
आमदार रमेशजी बोरनारे.
अध्यक्ष महोदय, सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्प काल दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्राचे अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांनी या ठिकाणी सादर केला. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्राचा अर्थसंकल्प सादर करत असताना माननीय नामदार आणि मुख्यमंत्री फडणवीस साहेब, आमचे नेते सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब आणि सन्माननीय उपमुख्यमंत्री अर्थमंत्री अजितदादांनी सर्व घटकांना न्याय देण्याचं काम या अर्थसंकल्पामध्ये त्या ठिकाणी केलेलं माझ्यासारख्याला तरी त्या ठिकाणी दिसलं. या ठिकाणी अध्यक्ष महोदय, महत्व जर दिलं असेल तर शेतकऱ्यांच्या यांना मदतीचा हात त्या ठिकाणी दिला पाहिजे. आणि म्हणून मी एक माळकरी आमदार आहे. या ठिकाणी एक गोष्ट प्रामुख्याने माझ्या लक्षात आली का जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात, एका बीजा केला नास मग भोगेले कणीस. या उक्तीप्रमाणे या ठिकाणी अर्थसंकल्प त्या ठिकाणी जाहीर झाला. महाराष्ट्र आता थांबणार नाही, विकास आता थांबणार नाही, असं अजितदादाने पहिल्या वाक्यामध्ये त्या ठिकाणी अर्थसंकल्प सादर करत असताना म्हटलं. आणि म्हणून या ठिकाणी खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांसाठी शेतकरी हा विकासाचा केंद्रबिंदू आहे. हा घटक डोळ्यासमोर ठेवून सन्मान नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना टप्पा क्रमांक एक दोन ही जाहीर केली आणि यामध्ये पंधरा जिल्ह्याच्या ऐवजी एकवीस जिल्ह्याचा समावेश आणि जवळजवळ सात हजार दोनशे एक गावं या ठिकाणी ज्यांचा समावेश झाला. मी आजादा अजितदादांचं शेतकऱ्यांच्या वतीने मनापासून या ठिकाणी स्वागत करीन. या बजेटमध्ये आधुनिक तंत्राचा वापर हाही शेतकऱ्यांचा महत्वाचा मुद्दा त्या ठिकाणी पुढे आला. सिंचन सुधारणा कार्यक्रम, जलयुक्त शिवार, नदीजोड प्रकल्प, मुख्यमंत्री मोफत यूज वीज योजना, अशा वेगवेगळ्या योजना शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी खऱ्या अर्थाने महत्वाच्या ठरलेल्या आहेत. या ठिकाणी अध्यक्ष महोदय, रोजंदारी निर्मितीसाठी या ठिकाणी त्रेसष्ट कंपनी सोबत करार केला आणि पंधरा लाख बहात्तर हजार सहाशे चोपन्न कोटी रुपयाची गुंतवणूक का ज्यामध्ये सोळा लाख या ठिकाणी रोजगार निर्मिती त्या ठिकाणी होणार आहे. आणि या ठिकाणी खऱ्या अर्थाने मी सरकारचं, युती सरकारचं रोजगार निर्मितीच्या बाबतीमध्ये सुद्धा या ठिकाणी खऱ्या अर्थाने कौतुक करणारे, अभिनंदन करणारे. या ठिकाणी अध्यक्ष महोदय, सरकारच्या अर्थसंकल्पामध्ये अजितदादांनी काल जाहीर केलं का महाराष्ट्राचा एकही माणूस त्या ठिकाणी कुडाच्या घरात त्या ठिकाणी राहणार नाही. आणि म्हणून प्रधानमंत्री आवास योजना असेल, शबरी आवास योजना असेल, रमाई आवास योजना असेल, ओबीसी आवास योजना असेल, अशा वेगवेगळ्या आवास योजनेअंतर्गत खऱ्या अर्थाने खूप चांगलं काम या अर्थसंकल्पामध्ये त्या ठिकाणी पाहायला मिळालं. आणि खऱ्या अर्थाने आतापर्यंत आम्ही एक लाख अठ्ठावन्न हजार रुपयाचं एका घरासाठी त्या ठिकाणी अनुदान देत होतो, परंतु काल अजितदादांच्या आपल्या अर्थसंकल्प मांडत असताना सांगितलं का पन्नास हजार रुपयाचं जास्तीचं बजेट आम्ही एका घरासाठी देणार आहे. मी त्यांचं त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने कौतुक करणार आहे. परंतु काही बाबतीमध्ये मी मुद्दाम अध्यक्ष महोदय माझ्या वैजापूर विधानसभा मतदारसंघाच्या वतीने, गंगापूर विधानसभा मतदारसंघाच्या वतीने त्या ठिकाणी मुद्दाम काही मागण्यांचा त्या ठिकाणी समावेश हो असं सन्माननीय अजितदादांना त्या ठिकाणी मुद्दाम अर्थमंत्री म्हणून त्या ठिकाणी मी विनंती करणार आहे. का या ठिकाणी दादा, मी एक शिक्षक माणूस आहे, एक प्राध्यापक माणूस आहे आणि म्हणून माझं पहिलं लक्ष या ठिकाणी मी मुद्दाम आपल्याकडे केंद्रित करू इच्छितो. का आजही जर छत्रपती संभाजीनगरमध्ये जर पाहिलं तर जवळजवळ दोन हजार दोनशे त्या ठिकाणी शाळा खोल्या पडलेल्या अवस्थेमध्ये आणि म्हणून त्या ठिकाणी आपल्या अर्थसंकल्पामध्ये शाळेच्या इमारतीच्या बांधकामासाठी आपण विशेष करून त्या ठिकाणी अर्थसंकल्पामध्ये मला वाटतं कुठे समावेश झाला नसेल असेल, परंतु शाळा बांधकामासाठी जर आपण जर विशेष करून त्या ठिकाणी बजेट जर टाकलं तर जे आज पत्र्याच्या त्या ठिकाणी शाळा खोल्या भरता तर त्या ठिकाणी चांगल्या इमारती आमच्या शाळेला त्या ठिकाणी पूर्ण होईल. दादा, या ठिकाणी अत्यंत चांगला नदी जोड प्रकल्प त्या ठिकाणी आपण मांडला. या ठिकाणी त्याचा फायदा आमच्या गोदावरी नदीला होणार आहे, जायकवाडीला होणार आहे आणि याच्यामुळं या ठिकाणी गोदावरी खोरे जे तुटीचं खोर आहे तर या नदी जोड प्रकल्पामुळं ते तुटीचं खोरं त्या ठिकाणी निश्चित दूर होण्यासाठी मदत होईल. परंतु अध्यक्ष महोदय, त्याला जोडून काही प्रश्न या ठिकाणी मी माझ्या मतदारसंघातले मांडत असताना सांगेल का माझ्या मतदारसंघामध्ये रामकृष्ण गोदावरी उपसा जलसिंचन योजना आहे.
आणि रामकृष्ण गोदावरी उपसा जलसिंचन योजनेचं जे मुद्दल चौसष्ट कोटी पंचवीस लाख एकोणसाठ हजार रुपयाचं कर्ज होतं, ते आपल्या युती सरकारने पुरवणी नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये पुरवणी बजेट दिलं आणि माझ्या पंधरा गावाचं त्या ठिकाणी पूर्णपणे कर्ज माफ झालं. परंतु अध्यक्ष महोदय, आजही जर त्या ठिकाणी पाहिलं तर ही योजना जलसंपदाकडे हँडओव्हर झाली आणि जर त्या ठिकाणी जर पूर्णपणे जर पाहिलं तर नवीन योजना करण्यासाठी हजार कोटी रुपये लागेल, तर आपण चौसष्ट कोटीमध्ये ती योजना आपल्याकडे हँडओव्हर करून घेतली. परंतु ही योजना जर चालू करण्यासाठी जर पैसे जर मिळाले तर एक नदी जोड प्रकल्पासाठी एक नाविन्यपूर्ण योजना माझ्या मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी होईल. त्यासोबत मन्याडची उंची वाढवण्याचा विषय आणि म्हणून ते सुद्धा त्या ठिकाणी विचारात घ्यावं. चांदेश्वरीचा विषय ते सुद्धा आपण प्रामुख्याने त्या ठिकाणी विचारात घ्यावं. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये खूप चांगल्या योजना सन्माननीय अजितदादांनी आपल्या अर्थसंकल्पामध्ये मांडल्या, परंतु मी मुद्दाम एक शेतकऱ्याचं पोरग म्हणून मुद्दा मी त्या ठिकाणी सांगेल का जेव्हा जेव्हा मी ग्रामीण भागामध्ये जातो, जेव्हा जेव्हा मी फिरतो सभेच्या निमित्ताने म्हणा, भेटीच्या निमित्ताने म्हणा आणि संवाद सांगतो साधतो, तेव्हा मला शेतकरी नेहमी करता एकच प्रश्न विचारता का या ठिकाणी महायुतीचं सरकार आहे, तिन्ही नेत्यांनी त्या ठिकाणी जर ठरवलं तर निश्चित आमच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल का? आणि म्हणून मी दादांना विनंती करणार आहे, दादा का शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये कर्जमाफीच्या योजनेवरती आपण अर्थसंकल्पामध्ये जरी आता वेळेस जरी त्या ठिकाणी नमूद केलं नसलं, परंतु पुरवणीमध्ये का होईना, परंतु कर्जमाफी त्या ठिकाणी देणं किती आवश्यक आहे हे त्या ठिकाणी प्रामुख्याने त्या ठिकाणी पाहण्याची गरज आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी बऱ्याच आमदारांनी, सन्मान्य सदस्याने त्या ठिकाणी लाडक्या बहिणीचा विषय त्या ठिकाणी घेतला का लाडक्या बहिणीला दीड हजार रुपये प्रतिमाह देण्याचं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण म्हणून आपण त्या ठिकाणी जाहीर केलं. आणि जेव्हा त्या ठिकाणी विधानसभा लागली तेव्हा प्रत्येकाची कॉम्पिटिशन चालू झाली का एक हजार दीड हजारच्या ऐवजी एकवीसशे रुपये, तीन हजार रुपये. परंतु मी दादांना विनंती करणार आहे, दादा का सगळ्या लाडक्या बहीण आपल्या शब्दाची वाट पाहताय का दीड हजार रुपयाचं आमचं दोन हजार शंभर रुपये त्या ठिकाणी कधी होईल. मागील वेळेस सेहेचाळीस हजार कोटीची तरतूद झाली, कुणीतरी बोललं का तेहतीस हजार कोटी वाटले, परंतु या ठिकाणी युती सरकारने दीड हजार रुपये का होईना दिले, हे तितकंच त्या ठिकाणी महत्वाचं आहे. नुसतं फक्त घोषणा केली नाही, परंतु दीड हजार रुपये का होईना दिले. आणि आज आमच्या लाडक्या बहिणीला या तिन्ही मोठ्या भावांचं, मग शिंदे साहेब असू द्या, फडणवीस साहेब असू द्या, अजितदादा असू द्या, या तिघांवरती सुद्धा आमच्या लाडक्या बहिणीचा भरोसा आहे का हे तिघही निश्चित आमचा पगार, आमचं अनुदान प्रतिमहा एकवीसशे रुपये करतील, ही शंभर टक्के खात्री आमच्या लाडक्या बहिणीला प्रामुख्याने त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून ते सुद्धा या ठिकाणी मी मुद्दाम सांगेल. अध्यक्ष महोदय, या निमित्ताने मी एक दोन तीन गोष्टीवरती परत एक विचार कर सांगणार आहे.
का वैजापूरमध्ये रोजगार निर्मितीसाठी जर एमआयडीसी जर लवकरात लवकर चालू जर झाली तर आपण जे नवीन एमआयडीसीचं धोरण त्या ठिकाणी आणलं तर माझ्या मतदारसंघामध्ये एमआयडीसीची जागा त्या ठिकाणी आता उपलब्ध झालेली आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी उद्योगमंत्री जरी नसले परंतु जर वैजापूर सारख्या ठिकाणी नवीन जर एमआयडीसी नवीन नवीन उद्योग जर त्या ठिकाणी आले तर माझ्या दोन्ही तालुक्याचा रोजगाराचा प्रश्न मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी सुटणार आहे. अध्यक्ष महोदय, रोजगार निर्मितीच्या बाबतीमध्ये वैजापूरमध्ये कापसाचं खूप मोठं प्रमाण आहे. माझ्याकडे जवळजवळ जिनिंग प्रेसिंग जर मोजल्या तर बारा तेरा ठिकाणी जिनिंग प्रेसिंग त्या ठिकाणी चालू आहे, परंतु एकही सूतगिरणी नाही. आणि म्हणून नवीन एक सूतगिरणीची मागणी रोजगार निर्मिती निर्मितीच्या निमित्ताने आणि एक नवीन औद्योगिक धोरणाच्या निमित्ताने या ठिकाणी आपल्या समोर या ठिकाणी मी मांडणार आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी ग्रामपंचायतचे कर्मचारी, मग त्यामध्ये पाणी पुरवठा करणारे कर्मचारी असेल का ज्याला आपण दहा हजार पाचशे रुपये देतो, दहा हजार नऊशे रुपये देतो, परंतु प्रत्यक्षपणाने कॉन्ट्रॅक्टर बरेच रक्कम त्या ठिकाणी ज्याला आपण अग्रीमेंट केलेला आहे बरीच रक्कम तो मध्यस्थी त्या ठिकाणी कमी करून आमच्या कर्मचाऱ्याला त्या ठिकाणी पगार करतोय. आणि मग जेवढं जेवढं किमान अनुदान किमान वेतन कायद्यानुसार त्याला जेवढं मानधन देणं त्या ठिकाणी अपेक्षित आहे ते डायरेक्ट त्याच्या अकाउंटला त्या ठिकाणी गेलं पाहिजे, अशी एक नवीन मागणी या ठिकाणी मी करणार आहे. ग्रामविद्युत व्यवस्थापक, आज जर आम्ही पाहिलं तर ऊर्जा खात्याला प्रत्येक गावाला वायरमन नाही, प्रत्येक गावाला वायरमन नाही, लाईनमन नाही, आणि मग आपला संपूर्ण कारभार हा ग्रामविद्युत व्यवस्थापकडे त्या ठिकाणी. आणि मग ग्राम विद्युत व्यवस्थापकाला आपण पाच हजार रुपयाचं मानधन देतो आणि म्हणून किमान वेतन कायद्यानुसार या ग्राम विद्युत व्यवस्थापकाला पंधरा हजार रुपयाचं मानधन द्यावं अशी प्रामुख्याने या अर्थसंकल्पाच्या निमित्ताने मी मागणी करणार आहे. आरोग्य सेवक अध्यक्ष महोदय, गेल्या दहा वर्षापासून टेम्पररी पाच हजार रुपयावरती आपण काही आरोग्य कर्मचाऱ्याची भरती त्या ठिकाणी केली, महिन्याला आपण त्यांना पाच हजार रुपये देतो, परंतु मी विनंती करणार आहे का त्यांना सुद्धा आपण एक पंधरा हजार रुपयाचं मानधन त्या ठिकाणी द्यावं ही प्रामुख्याने त्या ठिकाणी मी निश्चित मागणी करील. अध्यक्ष महोदय, घराच्या किमतीच्या बद्दल या ठिकाणी पन्नास हजार रुपयाचं त्या ठिकाणी जास्त किंमत देण्याचं एक लाख अठ्ठावन्न हजार रुपयाच्या ऐवजी पन्नास हजार रुपये वाढीव देण्याचा निर्णय झाला, परंतु शहराच्या तुलनेमध्ये ग्रामीण भागामध्ये आपण प्रत्येकी घराला जे पैसे देतो ते कमी आहे आणि म्हणून शहरामध्ये जेवढे पैसे आपण देतो एका घरासाठी तेवढेच पैसे ग्रामीण भागामध्ये त्या ठिकाणी द्यावं ही प्रामुख्याने या ठिकाणी मी मागणी करतो. आणि बोलण्यासारख्या अनेक गोष्टी, परंतु या निमित्ताने सन्माननीय अजितदादा पवार साहेबांनी जो अर्थसंकल्प मांडला हा निश्चित चांगला अर्थसंकल्प आहे, सर्व घटकांचा समावेश करणारा अर्थसंकल्प आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हरी.